मंडप लोकार्पण आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर काही दिवसापूर्वी पंढरीनाथ दादा आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्याकडे आले आणि मला विनंती केली की साहेब, आमच्या सावतामाळी मंदिराच्या बाहेर जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आम्हाला आपण जर सभा मंडप जर दिला तर आम्हाला बरं होईल. आणि कुठलाही आडेवडा न घेता त्यांना शब्द दिला. कदाचित असं होतं की नेत्यांनी शब्द दिल्यानंतर तो शब्द असतो तो पाळतो की न पाळतो ही पण मोठी संशयाची बाजू असते. परंतु मी त्यांना वेळोवेळी विश्वास दिला की शरद सोनवणे हा महाराष्ट्राच्या पटलावरचा एकमेव आमदार आहे, तो शिवभूमीचा शिलेदार आहे, आपला माणूस या नावाने त्याला अख्ख्या महाराष्ट्रात कॉलिंग आहे आणि मी दिलेला शब्द पाळतो आहे, तो पूर्ण करतो आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता हा लोकपर्ण लोकार्पण सोहळा आहे असं मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. या सभा मंडपाला कुठलाही शासकीय निधी नाही, हा सभा मंडप खिशातल्या पैशातला केलेला आहे आणि असं एक नाही, एकोणचाळीस सभा मंडप तालुक्यात चालू आहे. आपण जर एकनाथवाडीला गेले तर तिथला सभा मंडप कधीतरी पाहून या, आपण जर खिल्लारवाडीला गेले तर तिथले दशकेश्वरी पाहून या, आपण जर कासरवाडीला गेले तर तिथला पाहून या. नाही, तुमच्या एरियातलं सांगतो, तिथल्या नंतर सांगू आपण, तालुक्याचा विषय नंतर, तुमच्या जवळचं. त्यानंतर तुम्ही जर कधी गाडवेवाडीला गेले, कुठे सावरगावच्या, म्हणजे ही झालेली कामं झाली नुकतीच तुमच्या शेड बरोबर. प्रश्न असा होता की तुम्ही लाईन मध्ये होते म्हणून तुम्हाला थोडासा मी सांगितलं की आपला नंबर आल्यानंतर आपलं काम होईल आणि त्याप्रमाणे आजची ही वचन पूर्तता पूर्ण झालेली आहे. आजच्या या कार्यक्रमाला सरपंचताई आदरणीय सुनंदाताई केदार या ठिकाणी उपस्थित आहेत, विजयराव साळवे या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका डिक्लेअर झाला, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्पेशल टुरिझम झोन म्हणून एकमेव मान्यता मिळाली ती म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्र विधानसभेमध्ये केवळ आपल्या जुन्नरला जोड आणण्यामध्ये मी यशस्वी झालो हे मला आपल्या सर्वांना सांगितलं. त्यामुळे या तालुक्याचा लौकिक अर्थाने आता कायापालट होत चाललाय. आपण पाहत असाल की इंगळून पासून तर बेलसर निरगुड्यापासून तर काटेरे, येणारे काटेरे, पारुंडे आणि चिंचोली हा थेट रस्ता आपण केला. म्हणजे पंचेचाळीस किलोमीटरचा नॉनस्टॉप रस्ता पंच्याहत्तर वर्षामध्ये होतोय. माणिकडोह पासून तर थेट बेचाळीस किलोमीटरचा नाणे घाटाचा रस्ता थेट बेचाळीस किलोमीटर रस्त्याचं काम चालू झालंय. अष्टविनायकाचा रस्ता एकाहत्तर किलोमीटरचा रिंग रोड चालू झालाय आणि विशेष म्हणजे हा रस्ता दोनशे तीस कोटी रुपये एकच रस्ता आणणारा महाराष्ट्राचा मी पहिला आमदार आहे, हे सुद्धा मला आपल्याला सांगितलं पाहिजे. बाकी मीना खोऱ्याचे तर सगळे रस्ते केले, टोलाच्या वाडीचा रस्ता आपला केला की नाही? किती वेळा खडी पडल्या, किती वेळा उचलून नेल्या, परंतु आपण रस्त्याला नारळ फोडला, रस्ता तयार करून दाखवला. हे सगळे रस्ते होत आहेत. सावरगावचा नारायणगाव जायचा रस्ता गुंजावाडीपर्यंत अर्धा झाले, आता अर्धा आता चालू आहे. सगळे रस्ते पूर्णत्वाला होत चाललेले आहेत. मीना खोऱ्याच्या रस्त्याची परिस्थिती बदलली. तुमच्याकडे खानापूरचा येणारा रस्ता, धामणखेडचा येणारा रस्ता, त्यानंतर पुढे आपण खोऱ्याचा रस्ता, नाही तर डांबरच नव्हतो. खूप चांगली परिस्थिती झाली. मीना खोऱ्यातून खरं तर मला मतदान फार कमी आलं, पण जरी मतदान कमी आलं तर त्याच्यावर काही विकास मी थांबवला नाही. पूर्वी असं असायचं, कुठल्या गावाने किती मतं दिली आणि मग तुम्हाला मी विकास देणार, म्हणजे काम देणार. आता तसं काय राहिलेलं नाही. तुम्ही मतं दिली काय आणि न दिली काय, शेवटी मी तालुक्याचा आमदार आहे आणि तालुक्याच्या आमदारला जसं आईला येड येड पोरं असलं तरी ते त्याला जवळचं असतं, आईला आईला असं नाही. एखादा समजा कमी बुद्धीचं असलं किंवा एखादा अपंगत्व असलं, एखादा फार हुशार, एखादा मुलगा फार हुशार आहे, इंजिनियर आहे, तर आई त्याच्यावर प्रेम करते असं नाही, उलट त्याच्यापेक्षा त्याच्यावर जास्त करते की ज्या माणसाला व्यंगत्व आहे. तसं जुन्नर तालुक्याच्या आमदारांना कमी आणि जास्तचा फरक ठेवता येत नाही. शिवरायांची शिकवण आहे, शिवरायांची शिकवण आहे की सर्वांना न्याय देण्याची, आणि त्या न्याय प्रणालीवर मी काम करत असताना रयतेचं संरक्षण करणारे आपल्या सर्वांना विकासाला पुढे घेऊन जाणं ही माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्ही दिलेला सांगितलेला मला शब्द मी अलगद फुलासारखा झेलला नाही. शासनाचा फंड, पण स्वतःच्या खिशातले सात लाख रुपये घालून हा सभा मंडप आपल्यापर्यंत आणून पोहोचवला, याचा आनंद मला. शेवटी बरेचशी तालुक्यातली गावं अशी, आता आमचा शेतवाडीचा सरपंच बसलाय, त्यांच्या गावाला तुम्हाला मी जातो, स्वातंत्र्य मिळाल्यापासून डांबरच पडलं नव्हतं, पहिल्यांदा पडलं. बरोबर ना विकास पहिल्यांदा पडलं.
हो, पहिल्यांदाच पडलं.
मला सांगा मग आता याच्यापेक्षा अजून काय बदल पाहिजे लोकांना? दुसरी गोष्ट, आमचा विनोद त्यांचा बसलाय उद्या दत्ताभाऊ बसलाय. आपल्याला इतक्या वर्ष आपण काम करताय, किती वर्षाचे रस्ते होते तुमचे सगळ्यांचे उदापूरचे, आणि किती कोटीने?
पहिल्यांदाच. पहिल्यांदाच. तीन साडेतीन कोटी रुपयापर्यंत गेला.
तीन साडेतीन कोटी रुपये एकाच गावाला दिले. आता काय द्यायचे? आणि असे किती गाव आहेत माझ्याकडे? एकशे पंच्याऐंशी गाव आहेत. त्यामुळे हा तालुका आता बारामती, आंबेगाव, संगमनेर आणि शिर्डी हे टॉपचे जे चार तालुके आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांना पाठीमागं ठेवून हा जुन्नर तालुका छत्रपती शिवरायांचा तालुका हा महाराष्ट्राचा अव्वल तालुका करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं. हा तो केलाय पाहिजे, शिवरायांचा तालुका आहे. आणि विशेषत्वाने मी ज्यावेळेला ही जोखीम ताब्यामध्ये घेतली त्यावेळेला या तालुक्यामध्ये मी निर्णय केला की माझ्या वाडवडिलांनी, माझ्या आईवडिलांनी माझे संस्कार घडवलेले आहेत, मी त्या खुर्चीचा सौदा करणार नाही, व्यवसाय करणार नाही, टक्केवारी करणार नाही. आणि या तालुक्यामध्ये दर्जेदार रस्ते, तुम्ही जर वेशीपासून जुन्नरचा पाहिला असेल रस्ता, किल्लेश्वरीकडे जाताना कसा रस्ता केलाय, कशाचा केलाय? सिमेंट कॉन्क्रीट, सुंदर डिवायडर, अंडरग्राऊंड पाईपलाईन, ड्रेनेज आणि त्याच्यावर सुंदर फुटपाथ. आणि हे करणारा सुद्धा मी पहिलाच आमदार आहे बरं का, तुम्हाला सांगतोय. आता इथून माझा आता कधी जातो जरा काय बोलू, खरे कुठे याच देई याच डोळा, म्हणजे असं नाही की गप्पा मारतोय हवेमध्ये, समोर काम आहे सगळ्यांच्या. हे मला करायला का वाटलं तर ही शिवभूमी आहे. मी कमी वयामध्ये का तरुण आमदार खाली आलो तर या राजकारणामध्ये व्यवसाय करायला नाही आलो. खूप लोक असं म्हणतात सरपंच का व्हायचं तर प्रसिद्धी मिळाली पाहिजे आणि पैसा मिळाला पाहिजे. जिल्हा परिषद का व्हायचं तर प्रसिद्धी मिळाली पाहिजे आणि पैसा मिळाला पाहिजे. आमदार का व्हायचं तर प्रसिद्धी मिळाली पाहिजे आणि चोऱ्या व्हायला पाहिजे. याच्यासाठी होतं का? याच्यासाठी आमदार व्हायचं असतं का? आणि म्हणून जनसेवेचं व्रत घेऊन खाली आलो. या वयामध्ये मी आलो या आपल्या मातीमध्ये, शिवभूमीमध्ये, त्याचं कारण आहे. खरं तर माझं इतकं तरुण वय, माझी बायको मुंबईला, मला दोन कन्या त्याही मुंबईला, आणि मी एकटा या तालुक्यामध्ये चोवीस तास काम करतो. लोकांनी मला स्वीकारलं. जर कदाचित स्वीकारलं नसतं तर तुम्हाला एक चांगला आमदार भेटला नसता. आज मला खात्री झालेली आहे की महाराष्ट्राच्या पटलावर आणि पुणे जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या असलेल्या संपूर्ण तेरा आमदारांमध्ये सर्वात जास्त या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मताधिक्याची निवडणूक आपण लढवणार आणि ते जिंकणार आहे.